नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर शहरातील डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज व्यापारी संकुलात वाहतुकीची होत आहे कोंडी. नगरपालिकेची कुठलीही पार्किंगची व्यवस्था नसल्याने नगरपालिकेमध्ये कामासाठी येणारे नागरिक चक्क व्यापाऱ्याच्या दुकानासमोर आपले वाहन पार्क करून व्यापाऱ्यांची मोठी अडचण निर्माण करत आहेत. या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये नगरपालिकेला जाण्यासाठी वरच्या मजल्यावर जो रस्ता आहे त्या ठिकाणी केवळ 5 दुकानं उघडी आहेत आणि या ठिकाणी लावलेल्या गाड्या मात्र प्रचंड आहेत, ज्याच्यामुळं सामान्य नागरिकांनाही पायी येत असतानासुद्धा त्रास होत असून मोठी वाहनं अडकून पडत आहेत. खरं तर या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाने लोकांच्या पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था करावी व व्यापाऱ्यांच्या दुकानासमोर वाहने पार्क होणार नाहीत आणि त्याचा नाहक त्रास या कॉम्प्लेक्समध्ये असणाऱ्या व्यापारी वर्गांना होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी मागणी या व्यापारी संकुलात असणाऱ्या व्यापाऱ्यांकडून केली जात आहे.